नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी harshali, harshali vlogमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पहिला दिवस आहे, तर साबुदाण्याची खिचडी बनवते, सर्वांना आवडणार अशी. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. सर्वात पहिले आपण इथं तेल टाकून घेऊ. आता तेल गरम झालं, इथं हिरव्या मिरच्या टाकू आपण. मिरच्या चांगल्या गरम झाल्या नंतर हा आपण भिजवलेला साबुदाणा टाकून घेऊ. तर साबुदाण्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे शेंगदाण्याचा भुरका टाकू आपण. याला पण मिक्स करून घ्यायचं मस्त. आता याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकू आपण, त्याला मिक्स करून घेऊ. मीठ टाकून घेऊ एक चम्मच. चांगला मिक्स करून घेऊ. तर आपली साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. अशी मस्त झाली आहे. तर इथं आपली साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. या तुम्ही सर्वजण खायला. सिम पोर्ट केलं ना, तर त्याच्यामध्ये आम्हाला gift मिळालं. हे मला मिळालं, म्हणजे आपल्या मर्जीनं होता, तुम्हाला जे पाहिजे ते gift घ्या. तर मी हे ए इयरबड्स घेतले, आणखी हे आईनं घेतलं फ्रेंच फ्रायचं. चला मी तुम्हाला ओपन करून दाखवते हे.
हे मिळालं मग हे आई आईनं घेतलं. याच्यामध्ये चार कप आहे, आणखी हे एक बाऊल आहे आणि हे दोन चटणीसाठी आहे. आता हे इयरफोन्स अनबॉक्सिंग करून दाखवते मी. हे पण खूप छान आहे. फ्रीमध्ये सिम पोर्ट केला आम्ही, एक महिन्याचा बॅलन्स पण मिळाला त्याच्यामध्ये, आणखी gift पण मिळालं. याच्या खाली चार्जर आहे ह्याचं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye friend.